नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रोफेशनल काम करण्यासाठी कोणते टूल्स लागतात आणि कोणते वापरायचे आणि कोणते वापरायचे नाही ते इथे दाखवणार आहे. तर बघा, हे जे मशीनचे दाब आहेत, तर बघा हा जो दाब आहे या मशीनच्या दाबाने आपण शिलाई काम करतो. असा हा जो मशीनचा दाब आहे प्रत्येक काम करण्यासाठी सोपा आहे. हा जो दाब आहे हा आहे आपला पिको करण्याचा, पिको फॉलच्या मशीनला हा वापरला जातो. आणि हे जे राहिलेले दोन दाब आहेत लेफ्ट अँड राईट, तर बघा हे जे एक साईडला खाच आहे आणि एकच पाय असलेला हा दाब आहे, यानं आपल्याला प्रोफेशनल काम करणं खूप सोपं जातं. पण हा जो दाब आहे बघा या ठिकाणी दोन्ही दाबाचं काम कसं आहे ते तुम्हाला दाखवते. तर पहा, इथे एक जो दाब आहे लेफ्ट साईडने वापरला जातो आणि एक दाब जो आहे तो राईट साईडने वापरला जातो. असे हे दोन्हीही दाब आहेत. इथे पहा, हे दोन खाचा आहेत आणि या दोन्ही खाचांमध्ये आपण आपलं सुई ठेवायची आणि बाकीचं शिलाईचं काम जे आहे ते करत राहायचं आहे. तर पहा, ही अशी पायपिंग पट्टी बसवण्यासाठी आपल्याला या दाबाचा उपयोग होतो. लेफ्ट असेल किंवा राईट असेल, कुठला तुम्हाला ज्या हातानं शिवायला सोपं पडेल त्यासाठी तो वापरायचा. आणि त्यानंतर बघा इथे स्टोन लेस आहे. बऱ्याच वेळेस असे स्टोन लेसवर हा जो नॉर्मल दाब आहे त्यानं शिलाई करता येत नाही, एकतर सुई तुटते आणि दाब घसरतो, असे स्टोन बाजूला सरकल्या जातात आणि मग सुई आपली जी टीप आहे जिथे आपल्याला हवी आहे तिथे येत नाही आणि जिथे नको आहे तिथे येते. तर त्यासाठी असे दाब वापरले म्हणजे बघा असा दाब साईडने चालला जातो आणि इथे टीप व्यवस्थित बसते. बघा लेफ्ट किंवा राईट दोन्ही साईडने इथे बघा या पद्धतीने दाब व्यवस्थित चालला जातो आणि टीप व्यवस्थित बसते आणि स्टोनही आडवा येत नाही. त्यासाठीही असे दाब वापरणं खूप गरजेचं आहे. तर बघा आपल्याला आता ही पट्टी वापरण्यासाठी हे एवढेच टूल्स वापरावे लागतात. तर बघा आता त्यासाठी मी एवढ्या टूल्सचा उपयोग टाळण्यासाठी असा एक 3 in 1 एक दाब मार्केटमध्ये सहज आता मिळून जाईल तुम्हाला, कुठल्याही शॉपवर मिळतो किंवा ऑनलाईनही मिळतो. तर बघा याला दोन्ही साईडने खाचा आहेत आणि सेंटरची जी लाईन आहे ती पण आहे, म्हणजे एकाच दाबामध्ये तीनही काम करता येतात. त्यासाठी याला ॲडजस्टेबल दाब आहे, तर तो कसा ॲडजस्ट करायचा तुम्हाला दाखवते. तर बघा इथे एक स्क्रू आलेला आहे, तो आपण स्क्रू लूज करायचा आहे. बघा इथे मी हा जो स्क्रू लूज केला अशा पद्धतीने दाब खालीवरी सरकला जातो. पण याचं काम कसं आहे किंवा कसं तो वापरायचा तेही तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. आता शिलाई मशीनवर तो लावून घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी माझे सगळेच दाब बाजूला करून घेतलेले आहेत आणि हा खूप यूजफुल दाब आहे. कुणीही आणि कुठल्याही मशीनला वापरू शकता. इंडस्ट्रीयल मशीनलाच नाही तर तुम्ही साध्या रेग्युलर मशीनलाही वापरू शकता. सिंगल पार्ट असो किंवा डबल पार्ट असो, कुठल्याही मशीनवरती तो तुम्ही वापरू शकता. तर बघा इथे मी हा जो दाब आहे तो परफेक्ट आधी जोडून घेतलेला आहे. पहा इथे हा जो दाब आहे आपल्याला जोडून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने हा जो दाब आहे तो मी जोडून घेते. तुम्ही जर तो घेतला किंवा असेल तर या पद्धतीने त्याचा वापर करा. बऱ्याच जणींकडे अशा काही गोष्टी असतात पण त्याचा वापरही त्यांना समजत नाही. मग त्याच्यासाठी हा जो व्हिडिओ आहे खूप यूजफुल आहे. तर बघा इथे हा दाब जो आहे तो आता मी लूज टाईट करून दाखवते. तर बघा प्रत्येक स्टेपने तिन्ही पद्धतीने इथे मी टिपा टाकून दाखवणार आहे. तर बघा इथे सेंटरला सुई आहे आणि याच्यावरती मी एक टिप टाकत आहे. तर इथे बघा टिप खूप छान आलेली आहे. खालच्या साईडने सुरुवातीला थोडासा दोरा गुंततो म्हणून दोरा गुंतलेला आहे, बाकी काहीही नाही. तर दुसरीही टिप तुम्हाला दाखवते. तर बघा इथेही बघा या पद्धतीने इथे दोरा वगैरे काहीही गुंतलेला नाहीये. लहान मोठी टिप करून पाहू शकता, खूप यूजफुल असा आहे. तुम्ही या पद्धतीचा दाब सहज आणि विकत घेऊ शकता. हा 150 किंवा 160 पर्यंत मी घेतलेला आहे आणि याच्या किमतीही बऱ्याच आहेत, 400 पर्यंत सुद्धा आहेत. पण मी फक्त नॉर्मल एक साधा मेशोवरून हा दाब मी खरेदी केलेला होता, कमी किमतीमध्ये घेऊन पाहिलेला होता. तर मला हा खूप यूजफुल वाटला. तर 160-70 रुपयापर्यंत आपल्याला सहज मिळेल आणि खूप चांगला आहे. आता बघा इथे मी तिरकी पट्टी काढलेली आहे, याचा उपयोग तुम्हाला दाखवते. तर बघा दरवेळेस तो दाब सांभाळत बसणं किंवा आपल्याकडून हरवू नये, तर बऱ्याच वेळेस असा असतो की आपण तो दाब बाजूला ठेवलेला असतो आणि आपल्याकडून तो चुकून हरवून गेलेला असतो, मग आपल्याला टायमाला तो सापडत नाही. मग इथे 3 in 1 दाब एकदम यूजफुल आहे, कुठे बदलायचा नाही किंवा कुठे हरवण्याचे चान्सेस नाही. त्यासाठी असा दाब घेतला तर काम एकदम मस्त आणि प्रोफेशनल होतं. तर बघा सुई मी चेंज करून घेतलेली आहे. उजव्या दाबाच्या होलमध्ये मी इथे दाबून घेतलेली आहे सुई खाली. त्यानंतर बघा इथे या पद्धतीचं पायपिंग ठेवायची आणि हा कपडा असा फोल्ड करायचा आणि साईडने टिप टाकून घ्यायची आहे. बघा इथे जसं आपण रेग्युलरच्या दाबाला पण दाब चेंज करून हे काम करतो तसंच सेम इथे करायचं आहे. इथे दाब चेंज करण्याची गरज नाही किंवा दाब हरवला सापडलाच नाही मग कामच व्यवस्थित झालं नाही असे प्रॉब्लेम येणार नाहीत. आणि काम बघा त्या दाबापेक्षाही खूप छान असं काम येतं. त्या दाब दरवेळेस आपल्याकडून लावण्यामध्ये चुकतो किंवा ॲडजस्ट करण्यामध्ये चुकला तर आपलं काम व्यवस्थित होत नाही, पण इथे तसं होणार नाही. दाब तर आपला लावलेला आहेच, फक्त आपलं सुई एक पलटी करायची आहे इकडून इकडून. बघा किती सुंदर असा जोडला गेलेला आहे. याच पद्धतीने तुम्ही बनवून घ्यायचा आहे. आता बघा साईडला एक टीप टाकून घ्यायची आहे. या साईडने टीप टाकली तरीही चालेल किंवा आपल्याला सुई चेंज करून टीप टाकायची असेल सेंटरला आणून तरीही चालतं. पण इथे थोडंसं मला टीप टाकायची होती त्यामुळे मी सुई चेंज केली नाही. आता बघा आपण दुसऱ्या दाबाने काम केलं तर एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करतो. तर इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक बघा कट करण्याचा प्रयत्न करते पण अजिबात एक्स्ट्राचं फॅब्रिक निघणार नाही. तर बघा इथे सुरुवात वरच्या साईडला एकदम नॉर्मल असं थोडंसं फॅब्रिक निघलेलं आहे. म्हणजे हे जे आपण दाबपट्टी बनवलेली आहे गोटपट्टी, याला एक्स्ट्रा फॅब्रिकसुद्धा आडवं येत नाही. तर बघा आता ही जोडताना बघा कशी जोडायची तेही तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. शिलाईचा कपडा आतल्या साईडला जाऊ दिलेला आहे मी, वरच्या साईडने प्लेन आलेला आहे, म्हणजे जे फोल्ड केलेला कपडा आहे तो वरती यायला नको. त्यानंतर बघा आता सुई चेंज करायची आहे, डाव्या साईडला घ्यायची आहे. बघा दाब मी पलीकडे सरकवलेला आणि डाव्या साईडचं जे होल आहे याच्यामध्ये सुई मी ॲडजस्ट करणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता मी कसं केलेलं आहे माझं काम. तर जसं मी केलेलं आहे तसंच इथे आणि सुई ॲडजस्ट करून जो साईडचा नट आहे उजव्या साईडला तो पॅक करून घ्यायचा. आता बघा तुम्ही पाहू शकता की कसं इथे मी पायपिंग पट्टी बाजूला ठेवलेली आहे आणि इथे टिप टाकून घेत आहे. सावकाशही काम करण्याची गरज नाही, तुम्ही स्पीडमध्ये सुद्धा अशी कामं करू शकता. असा हा दाब आहे, खूप यूजफुल दाब आहे हा. आता हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं. जर तुम्हाला हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करायचं नसेल तर पाव इंच अलीकडेच पट्टी जोडायची, म्हणजे फॅब्रिक पुन्हा कट करण्याची गरज नाही पडणार. आता ही पट्टी जी आहे पूर्णपणे आतल्या साईडला आपल्याला पलटी मारायची आहे आणि टिप टाकायची. जर तुम्हाला असं ॲडजस्ट होत असेल तर तुम्ही टिप टाकून घेऊ शकता, नाहीतर मग सेंटरला सुई आणायची आणि सेंटरवरून सरळ आपली टीप जी रेग्युलर असते त्या पद्धतीने टीप टाकून द्यायची. असंही काम केलं तरी खूप छान काम इथे होतं. बरेच असे डिझायनर पीस आपण सुट्टे घेतो, त्याला लेस किंवा काठ काहीही नसतं, मग त्याला असं पायपिंगचा लुक देऊन बरेच कस्टमर सांगतात की आमच्या ब्लाऊजला व्यवस्थित लुक आणि फिनिशिंगमध्ये किंवा खूप सुंदर असं ब्लाऊज झालं पाहिजे, कमी म्हणजे प्लेन पिसामध्ये, अशा पिसांमध्ये, डिझायनर पिसामध्ये. तर बघा हे तशाच पिसांसाठी खूप यूजफुल आहे. बऱ्याच जणांना रेडीमेड ब्लाऊज असतात, त्याच्यावरती स्टोन वर्क असतं, स्टिच करताना स्टोन आडवे येतात, मग स्टोन काढायचे नको असतात, मग स्टोन न काढता इथे टिप टाकण्यासाठीही असे दाब यूजफुल आहेत.
तर बघा, हा दाब आता सेंटरवरती मी टीप वापस घेते सुई आणि दाब बघा इथे जागेवरती आणलेला आहे. अजिबात दाब बाजूला न काढता इथे जो साईडचा नट आहे तो नट लूज करायचा, दाब सरकवायचा इकडे किंवा इकडे, जिकडे आपल्याला हवा आहे तिकडे, आणि इथे पुन्हा दाब जो आहे तो फिट करून घ्यायचा आहे. बघा, पुन्हा टीप जी आहे आपली व्यवस्थित. आता ते आपल्या दाब सांभाळत बसणं किंवा हरवणं हे टेन्शन पूर्णपणे आपलं बाजूला जातं आणि आपलं काम जे आहे प्रोफेशनल होतं एकाच दाबामध्ये. खूप सुंदर आणि युजफुल असा हा दाब आहे. तुम्हीही अवश्य खरेदी करा, म्हणजे तुमचंही काम जे आहे ते खूप छान होणार आहे. बघा, असा लुक देण्यासाठी याचं काम खूप छान आहे. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एवढे जे बाकीचे दाब मी अगोदर वापरत होते हे दाब मला इथे वापरण्याची अजिबात गरज नाही. फक्त एकच दाब माझे सगळे काम करत आहे, त्यासाठी माझं कामही खूप सोपं झालेलं आहे आणि दाबही सांभाळत बसण्याची मला आता इथे गरज पडत नाही. श्री स्वामी समर्थ.